C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंगणवाडी सेविकांच्या प्रदीर्घ मागण्या पूर्ण केल्या, मानधन दहा हजार रुपयांवरून पंधरा हजार रुपये केले. उदगीरमध्ये जनसन्मान यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघात पोहोचली आहे. जनसंपर्क कार्यालयाला परिसरातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. उदगीरचे विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे क्रीडा व युवक कल्याण व बंदर विकास मंत्री संजय बनसोडे उपमुख्यमंत्र्यांसमवेत उपस्थित होते. अंगणवाडी सेविकांचे मानधन दहा हजार रुपयांवरून पंधरा हजार रुपये करून महाराष्ट्र सरकारने प्रलंबित मागण्या पूर्ण केल्याची घोषणा यावेळी अजित पवार यांनी केली. अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावे यासाठी आम्ही सक्रियपणे काम करीत आहोत, असे यावेळी अजित पवार यांनी सांगितले. तसंच राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष असून यामध्ये डॉक्टर अफसर शेख व नाझेर काझी हे उत्तम काम करीत आहे, असा पुनरुच्चार त्यांनी केला. आम्ही सर्वांसोबत सर्वसमावेशकपणे काम करण्यास कटिबद्ध आहोत. आम्ही सर्व भारतीय आहोत. उदगीर हे भारताचे सार प्रतिबिंबित करते आणि आपण सामाजिक सलोखा राखला पाहिजे, असं देखील अजित पवार यांनी यावेळी म्हटलं. या भारतातील विकास कामाबाबत बोलताना ते म्हणाले की पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि प्रशासकीय इमारतींसह अनेक इमारतींचे आम्ही उद्घाटन केले आहे. उदगीरला कृषी वस्तू व्यापार केंद्र म्हणून मान्यता आहे. मंत्री संजय बनसोडे यांनी या भागाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करत अजित पवार म्हणाले की जनतेने दिलेल्या पाठिंबामुळे आणि आपल्या कामगिरीतून त्यांनी स्वतःला सिद्ध केले आहे. आम्ही त्यांच्या कामावर खुश आहोत, असे यावेळी पवार म्हणाले. संजय बनसोडे यांनी मतदान करण्याची विनंती अजित पवार यांनी उपस्थित जनतेला केली आहे. उदगीरच्या सांस्कृतिक वारसाबद्दल बोलताना ते म्हणाले, उदगीरला समृद्ध सांस्कृतिक आणि राजकीय वारसा लाभला असून प्राचीन काळापासून तो आध्यात्मिक महत्वासाठी ओळखला जातो. लातूर विमानतळाच्या विकासासाठी नाईट लँडिंग सुविधेसह सरकार प्रयत्नशील असल्याची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर जनतेच्या पाठिंब्याची गरज आहे, असं सांगून आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि महायुतीला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केले आहे. तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात तर आम्ही तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणू, असं आश्वासन अजित पवार यांनी दिले.
CT India News साठी उपसंपादक बाबूराव बोराळे, लातूर.
मी दहा वर्ष या राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम केलंय, नियोजन खात्याचा मंत्री म्हणून काम केलंय. एखाद्या घरामध्ये एखाद्याला अनुभव यायला एक दोन तीन चार पाच वर्ष लागतात. मी दहा वर्ष आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. यंदा साडेसहा लाख कोटीचा केला. पुढच्या वेळेसही मला संधी द्या, आमच्या महायुतीला संधी द्या. पुढच्या वेळेस हाच अजित पवार सात लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर करेल आणि या सगळ्या योजना चालू राहतील.
काम करत आलोय, काम करत राहू.
नरेंद्र मोदी साहेब आपले वंदे भारत ट्रेन सुरू करतायत, विमानतळ सुरू करतायत. आता लातूरचं विमानतळ देखील आम्ही आता जसं काल पंतप्रधानांनी सोलापूरचं विमानतळ सुरू केलं तसं लातूरचं पण चांगल्या पद्धतीनं पुन्हा त्याचं डांबरीकरण करून, नाईट लँडिंग करून, नाईटची लँडिंगची व्यवस्था करून हे आम्ही ते सुरू करणार आहे. कारण त्याच्याशिवाय उद्योगपती येणार नाही. मोठे उद्योग करायचे म्हटलं तर मोठ्या एमआयडीसी पाहिजेत. माझ्या इथं बारामतीत अडीच हजार एकराची एमआयडीसी पाहिजे.
काम करत आलोय, काम करत राहू.